माहित नाही, त्यांना विचार ना, मला नाही.
केदार, कुठल्या बाजूला?
हा,
मी ह्या बाजूला की त्या बाजूला?
मुलाच्या समोर
मुलं त्या बाजूला जाऊ ना.
त्यांना बोलता नाही येणार दोघांना,
ओके, मग प्रतीकलाच ठेवू का?
किंवा एखाद्या मित्राला ठेव.
हा, तोच प्रतीक.
प्रतीक नाही, प्रतीक त्याच्याशी बोलणार आहे ना. हा, मग ठेव प्रतीकला, प्रतीकला ठेव, बरोबर.
म्हणजे इथे जर असेल तर
म्हणजे त्याला तिथल्या तिथे कॉन्व्हर्सेशन करता येईल.
प्रतीक.
ऐक ना, प्रतीकला गुरुजींच्या जागी ठेव, गुरुजींना इकडे आण उलट, बॅक टू कॅमेरा आण. म्हणजे मला जरा कळेल. हा, ऐक ना, मधल्या, हा मधल्या, हा यांना बाजूला ठेव. वरती जरा पाठव ना जरा, तिथून फुलं विकायला कोणीतरी. हा,
रश्मी आणि तृष्णा, एक लुक द्या ना.
जरा मला शेवटपर्यंत ट्रॉली दाखवा, कुठपर्यंत येते आता दाखव. प्रतीक आहे ना, प्रतीक, हा तू थोडा उंच होतोयस रे. तो नाही, हा हा हा, कोणतरी गुरुजी तुम्ही पकडाल का?
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुविनायकं गजमुखं विघ्नेश्वरं महोदरं बल्लाळो बल्लाळो मुरुविनायकं मुरुडं विघ्नेश्वरं.
झाल्या आणि ते अंतरपाट दूर झाला, दूर झाला, अंतरपाट दूर करा. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, टाळ्या टाळ्या टाळ्या. हा, आहे.
हा, ये चाहिए ना. हा, तो नाही, त्याच्या आधी आहे ना एक मुवमेंट आहे की हे सगळं झाल्यानंतर तू म्हणशील थांबा, कळलं ना? हा, तू म्हणशील हो थांबा असं म्हण, थांबा. हे झालं. मग त्याच्या स्वप्नातले सगळे डायलॉग्स बोललीस, कळतंय की मला या मुलाचं लग्न असं होत असताना, बरं ऐक, हा हे बोललीस बोललीस बोललीस, कळलं? सुमित्रा गेली. हा हा, दिसत पण नाही. हा. हे झालं झालं आणि त्याच्यानंतर परत एकदा हे सगळं झालं, सगळे शॉक आहेत वगैरे, पण उचला, त्याचं इकडे स्वप्न तुटलंय, स्वप्न तुटलं, स्वप्न तुटलं.
असं काय करतो प्रतीक?
आणि त्याच्यानंतर त्याला कळलं की ती आली पुढे आणि तिने वरमाळा घातली गळ्यात. हा ये ना, त्याला घेऊन ये तिला पुढे, हे ते करता करता. आणि त्यावेळेला तुझं असं झालं, ते तिने वरमाला घातल्यानंतर अरे ते स्वप्न होतं सगळं, आणि तू वरती पण स्माईलच देतोयस हा वरती आधी, कळतंय? तू त्या स्वप्नात आहेस आणि वरमाळा घातल्यानंतर तुला कळलं अरे हे सगळं खरं आहे. आता तुझं तडफड व्हायला लागली सगळी आणि तू म्हणायला लागला नाही सोडा, उतरा उतरा. तर आता प्रतीकला माहिती आहे, प्रतीकला माहिती आहे, यांना पण माहिती आहे, कळलं? तर त्या ह्याच्यामध्ये म्हणजे हात आहे ना असा पुढे ठेव, पुढे ठेव, नाही तर ना त्यांना हा असा त्यांच्यात एक चला
ते दोन अर्धे अर्धे तुकडे करून लोखंडाचे असतात.
हा
हा, हे एक इकडे एक तिकडे.
बस चलो दिसत. हा नको सोडून दे, चलो रेडी रोल.